हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. चला तर मी मस्त तुम्हाला आज दहीवडा दाखवणार आहे रेसिपी, आणि तोही व दहीवडा बनवलेला आहे माझ्या बहिणीने मुंबई स्टाईल, कारण ती खूप सुगरण आहे आणि आम्ही माहेरी आलो होतो त्याच्यामुळे तिला बोलले होते मी, चल मस्त तुझ्या हाताने दहीवडा आम्हाला खायचा. तर तिने जो दहीवडा केला आहे त्याची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर आपल्याला अर्धा किलो उडदाची डाळ घ्यायची आणि एक मूठ हरभरा डाळ आणि एक मूठ मूग डाळ हे रात रात्रभर चांगलं भिजत टाकायचं आहे आणि सकाळी उठून स्वच्छ धुवून असं बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये जिरे, आलं आणि मिरची हे आणि हे छान आपल्याला असं फेटायचं आहे. आणि सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं हेच काम आहे, हे जेवढं छान फेटल तेवढेच आपले वडे छान होणार आहे दही वडे. तर तुम्ही पाहू शकता जवळजवळ आम्हाला पंधरा वीस मिनिट लागले हे फेटण्यासाठी. तर तर आपण इकडे तयारी करायची आहे. मस्त घट्ट मलईदार असं दही आणले, त्याच्यात साखर टाकली आणि ते तेही छान फेटायचं आहे. आपल्याला खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही. तर ते छान असं फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपल्याला जे फेटलेलं मिश्रण आहे त्याचे आपल्याला वडे काढून घ्यायचे. तर एवढे छान वडे झाले होते, खूपच सॉफ्ट झालं होतं पीठ ते आणि चांगलं फुलून आलं होतं, कारण फेटलं होतं तेवढं ते. आणि तुम्ही पाहू शकता खूप छान वडे केले तिने. आणि सोनेरी रंग येईपर्यंत छान आपल्याला ते भाजायचे, सॉरी तळायचे आहेत आणि बारीक गॅसवरती, कारण पूर्ण आतमध्ये आतमधून सुद्धा तो शिजला पाहिजे वडा. तर तुम्ही पाहू शकता याच्यात आपण कोमट पाणी घ्यायचे मीठ टाकून आणि त्याच्यात तळलेले जे आहेत वडे ते टाकायचे, दोन मिनिट ठेवायचेत आणि असे पिळून दाबून असे साईडला ठेवायचेत, कारण आपल्याला ते दही आपण फेटलेलं आहे त्याच्यात मुरवण्यासाठी लावायचेत ते, कारण दही वडा आपल्याला पाहिजे तेव्हा घेण्यासाठी अगोदर सगळे वडे असे तळायचेत, नंतर पाण्यात टाकून असे पिळून साईडला ठेवायचेत आणि आपल्याला सग त्या दह्यामध्ये सगळे वडे असे मुर मुरवण्यासाठी लावायचेत. तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा एक एक वडा घेऊन तो आपण सर्व करायचा. तर तुम्ही पाहू शकता सगळे वडे आम्ही तसे मुर मुरण्यासाठी लावलेले आहेत. तर चटणीची ग्रीन कलरची चटणी आणि म्हणजे पुदिन्याची चटणी आणि गोड चटणी असते ती बनवायची आहे घरच्या घरी. तर ग्रीन चटणी आहे पुदिन्याची, त्याची रेसिपीही मी यूट्यूबवर टाकलेली आहे, तर तुम्ही ती पाहू शकता. तर जिरा पावडर आपल्याला घ्यायची घरी बनवलेली, बाहेरची नको आहे. तर त्याच्यामध्ये जिरा पावडर वगैरे टाकून परत फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचे आणि पाहिजे तेव्हा आपल्याला एक दोन वडे घ्यायचेत खाण्यासाठी. आणि त्याच्यावरती दही पण तुम्ही पहा किती छान असं, खूप घट्टही नाही खूप पातळही नाही असं केलेले आहे. आणि छान असे वडे घ्यायचे, त्याच्यावरती जिरा पावडर टाकलेली आहे, चिंचेची जी चटणी आंबट गोड ती टाकायची आहे आणि पुदिन्याची जी चटणी ती टाकायची. आणि इतका अप्रतिम वडा झाला होता आणि खरंच भारी लागला तो वडा. तर असं सगळं टाकून मस्त सर्व करायचं आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडली का ही रेसिपी दहीवड्याची. तर खरंच खूप छान असा दहीवडा झालेला होता आणि तुम्हाला जर अशाच रेसिपी पाहायच्या असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईकही करा.